नमस्कार मंडळी, आज आपण साबुदाणा बटाट्याचे पापड बघणार आहोत. त्यासाठी हा मी रात्रभर साबुदाणा भिजवत भिजत घातला होता आणि छान भिजवून घेतलेला आहे. आणि ही कच्ची बटाटी आहेत. जर प तुमचा पाव किलो साबुदाणा असेल तर अर्धा किलो बटाटी घ्यायची आहे. ही कच्चीच बटाटी मी किसून घेतलेली आहे, ती पाण्यात घालून ठेवली आहे. आता आपण पुढची प्रोसिजर बघू. जर तुम्ही अर्धा तास सा अर्धा किलो साबुदाणा घेतला तर एक किलो बटाटी घ्यायची. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तर मी कुकर घेतला आहे. तुम्हाला वा पातेलं हवं असेल तर तुम्ही पातेल्यात पण शिजवू शकता हा पापडाचं पीठ. तर मी ह्या कुकरमध्ये साबुदाणा घेतला आहे. ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजला होता त्याच वाटीने आता आपण पाणी टाकणार आहोत. ह्या सहा वाट्या पाणी आपण यात टाकून घेणार आहोत. आता आपण कुकरमध्ये बटाटा टाकून घेतला आहे, साबुदाणा पाण्यात टाकून घेतला आहे. आता आपण हे छानपैकी मिक्स करून घेऊया. आता आपण गॅसवर ठेवलं आहे, मीडियम गॅसवर, आणि आता त्यात आपण मीठ घालून घेतो आहे. आणि आता आपण हे हलवून साबुदाणा ट्रान्सपरंट होईस्तोवर शिजवून घेणार आहोत. आणि सतत हलवत राहायचं, नाहीतर साबुदाणा आपला खाली चिटकेल आणि करपलेला वास येईल, पापड व्यवस्थित व्हायचे नाही, होणारच नाही आपले. म्हणून हे सतत हलवत अगदी साबुदाणा छान शिजेस्तोवर शिजवून घेऊया. आता आपलं हे मिश्रण बघा छानसं असं शिजलेलं आहे आणि ट्रान्सपरंटसुद्धा झालेलं आहे. आणि आता आपण हे सतत असं हलवून हलवून घेतलेलं आहे. साबुदाणा आणि आपला बटाट्याचा किस छान एकजीव झालेला आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवून एक दहा मिनटं मीडियम बारीक गॅसवर शिजवून घेऊ. कुकरची मी शिट्टी लावलेली आहे आणि झाकण लावलेलं आहे आणि गॅस एकदम बारीक ठेवलेला आहे. बघा दहा मिनटं झालेली आहे. मी कुकर आता उघडला आहे आणि आता आपलं मिश्रण छानपैकी शिजलं आहे बघा. हे इतकंच पातळ ठेवायचं आहे. आता हे आपण मिश्रण थंड करून घेऊया आणि मग बाकीची प्रोसिजर आपण बघूया. बघा मिश्रण आता आपलं छान असं थंड झालं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण हे बारीक करून घेणार आहोत.
थोडं थोडं टाकायचं, नाही तर मग आपलं मिक्सरचं भांडं जळेल. हे बघा, हे मिश्रण आता आपलं बऱ्यापैकी छान असं बारीक झालेलं आहे. आता आपण ह्यात हिरवी मिरची आणि जिरं वाटून टाकलं आहे. तुम्हाला हवं असेल तर चिली फ्लेक्स, कोथिंबीर तुम्ही टाकू शकता, पण मी ते उपासाला खात नाही म्हणून मी ते टाकलेले नाही आहेत. हे मी आत्ता टाकले आणि यात तुम्ही जर मीठ कमी वाटलं असेल तर तुम्ही आत्ता हे मीठ टाकू शकता. बघा, मी आता टेबलावर छानपैकी घरातच वाळवणार आहे आणि मग नंतर मी हे उन्हात ठेवणार आहे. तुमच्याकडे जर ऊन येत असेल तर तुम्ही डायरेक्ट उन्हात टाकले तरी चालेल. मी आता प्लॅस्टिक घेतलं आहे, त्याच्यावर मी हे मिश्रण टाकते. जास्त हे करायचं नाही, पातळ टाकायचं नाही, फक्त गोल पापड आपला येईल असं फिरवायचं आणि हा जरा जाडसरच टाकायचा, थोडंसं फिरवून घ्यायचं. असे मी सगळे टाकून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. पापड आपले छान सुकलेत उन्हात, आता मी ते तुम्हाला तळून दाखवते. हे बघा, आपले पापड कसे दुप्पट असे फुललेले आहेत आणि मी आता तुम्हाला तोडून पण दाखवते. तुम्हाला आवाज येत असेल, हे बघा असे खुसखुशीत मस्त झालेले आहेत. माझी ही रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
डगआउट का माहौल भी इसी तरह।